मला यायला भरपूर उशीर झाला, त्याची एक वेगळी स्टोरी आहे. खूप गोंधळ झाला. ही आर्च इकडून अशी दिसते आणि आतून बघा किती मॅजिकल दिसतंय.
सगळे एकमेकांवर लक्ष ठेवतात बेसिकली.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे day four, right?
Day four.
Day four आणि आवरून झालेलं आहे आमचं. आणि आज या हॉटेलमधून आमचं चेकआउट आहे आणि आज रात्री आम्ही नवीन हॉटेलमध्ये जाणार आहोत. सो आधीच हे दुसरं हॉटेल आहे. पहिला स्टॉप लास वेगस, दुसरा स्टॉप पेज ॲरिझोना आणि आता तिसरा स्टॉप जो असणार आहे तो असणार आहे सेंट जॉर्ज. तर तिथे जायसाठी आपल्याला म्हणजे वेळ लागेल थोडासा, अडीच तीन तासाचा रस्ता आहे. पण त्याच्या आधी इथल्या काही अजूनही सिनिक गोष्टी आहेत ज्या आपल्याला बघायच्या आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल Antelope Canyon, Upper Antelope Canyon बघितला आणि त्याचबरोबर हॉर्शू बेंड पण पाहिला. एकदम भारी होतं, म्हणजे लिटरली स्पीचलेस असं होतं. खूप आम्ही एन्जॉय केलं आणि I hope की तुम्ही पण हे सगळे व्हिडिओज एन्जॉय करत असाल. अजूनपर्यंत तुम्ही तो video पाहिला नसेल तर नक्की चेकआउट करा. पण आजचा माझा लुक कसा आहे ते पण थोड्या वेळात शेअर करते. म्हणजे आता सगळं सामान खाली गाडीमध्ये घेऊन चाललेलो आहोत, तर तिथे जाते, चेकआउट करतो. काय रे, झाली का नाही बॅग भरून तुझी?
सॉक्स शोधत होतो.
परत उघडली सगळी?
हो.
सुश्रुतची बॅग अजून भरतोच आहे. सॉक शोधण्यासाठी परत सगळं ओपन केलं. शौर्य इथे रेडी आहे आणि
हे माझं सुपर पॉवर आहे.
काहीतरी सुपर पॉवर काहीतरी बनवलंय, आर्ट अँड क्राफ्ट. बाटलीचे लेबल्स असतात ना, त्याच्यापासून बनवलेलं आहे. आणि खेळणं चालू आहे त्यांचं. शौर्य आणि चेतन चाललेले आहेत खाली गाडी गाडीमध्ये सामान ठेवण्यासाठी. आणि रूमची चावी सापडत नव्हती. चावी म्हणजे काय, तर ते की कार्ड, ते आता सापडलंय त्यांना, सुश्रुतकडे होतं. आणि मी आणि सियाना आता फायनल चेक करणार आहे रूममध्ये की काही गोष्टी राहिल्यात का वगैरे. कारण की काय होतं, कधी कधी कॉर्नर्समध्ये वगैरे आपण असं चार्जर लावतो तर चार्जिंग केबल वगैरे तशाच राहून जातात. सो त्यामुळे एकदा सगळे चार्जिंग पोर्ट्स जे आहेत, तर म्हणजे काय म्हणायचं, इलेक्ट्रिसिटी सॉकेट्स, तर ते चेक करत असते मी नेहमी. कारण की इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस आपले भरपूर असतात, माझे तर भरपूर असतात. गिम्बल असतो, त्यानंतर लॅपटॉप असतो, त्यानंतर मोबाईल असतो, सगळ्यांचं काही ना काही असतं. तर त्यामुळे मग चेक करून घेते. आणि त्याचबरोबर इथे ड्रॉवरमध्ये काही आहे का बघूया. इथे ड्रॉवर्समध्ये पण आम्ही ठेवतो. जिथे आपण जास्त दिवस राहतो ना तिथे असं सामान सगळं रूममध्ये पसरतं. समजा तुम्ही वन नाईट स्टे वगैरे असंच असेल तर मग एवढं सामान आपण बॅगमधनं बाहेर काढत पण नाही ना. त्यामुळे जसं लास वेगसला आम्ही एकच दिवस होतो तर तिथे एवढं सामान नव्हतं, पण इथे आहे. मुलांचा नुसता दंगा चालू आहे इकडे. आणि इथे सुश्रुत आणि चेतन गाडीमध्ये सामान ठेवतात सगळं. बाहेर असं दिसताना खूप ऊन दिसतंय, सनी दिसतंय, पण आता सात डिग्री आहे टेम्परेचर. इकडे मुलं.
मोकळं मैदान मिळालं की मस्त वाऱ्यासारखे पळतात. हॉटेलपासून पाच मिनिटाच्याच अंतरावरती इथे एक स्पॉट आहे जिथे डॅम आहे आणि इथे लेक पॉवेल आहे. तर लेक पॉवेल तर दुसऱ्या साईडला आहे, तो बघायला जायचं असेल तर आपल्याला दुसऱ्या साईडला जावं लागेल. पण हॉटेलपासून जवळच एक व्ह्यू पॉईंट आहे, तर त्या व्ह्यू पॉईंटला आम्ही आत्ता आलेलो आहोत. आणि ते खाली तुम्हाला लोक दिसत असतील तिथे, <clears throat> तर आपल्याला पण तिथे जायचं आहे. आणि सगळीकडे अशा क्लिफ आहेत, सो एकदम केअरफुली जायला पाहिजे. मुलांचा हात सोडायचा नाही बिलकुल, आणि लक्षपूर्वक म्हणजे मोठ्यांनी सुद्धा व्यवस्थितच जायला पाहिजे, कारण की थोडंसं रिस्की आहे. तो व्ह्यू पॉईंट आहे, तिथे जायचं आहे. लोक किती कडेकडेला उभे राहिले, डेंजरच आहे. आणि इथून जिना आहे, त्या जिन्यावरनं जायचं आहे. Glen Canyon dam overlook. शौर्याला सुश्रुतने पकडलंय, सियानाला चेतन घेऊन चाललंय.
तू काय
माझ्या फोनमध्ये काही हेच होत नाहीये, video होत नाहीये. I don't know, त्याच्यातले व्हिडिओज आता डिलीट करावे लागतील थोडेसे आणि मगच होईल.
हम्म. इथे खाली खाली जायला वॉक आहे, पण एकदम
तिथून दिसत होतं, एवढं सोपं वाटलं, अरे इथेच जायचंय आपल्याला, हाच आहे व्ह्यू पॉइंट.
हो, पण खूप स्लिपरी आहे कारण सँड आणि
पण वाळू हम्म आणि ऑल्सो दगडावरती वाळू आहे सगळी, तर दगडावर पाय ठेवला की वाळूमुळे एकदम सटकतोय.
आलोच आहे आता पण आपण.
या ऑलमोस्ट
तसं ह्यांनी इथे रेलिंग बनवली आहे, पण एकाच साईडनी केली आहे.
रेलिंग बनवली ते एक चांगलं केलं.
सो पण क्रॉस ट्रॅफिक आली की मग जागा बदलावी लागते.
हम्म. हा एंडचा पार्ट होता ना तो चांगला होता, पण जो वरती दगडांमधला होता ना तो खूप अवघड होता.
हम्म. हा तो एकदम, कारण ते दगड एकदम वाकडे तिकडेच होते.
हो, मी तर सगळं बंदच करून ठेवलं, मोबाईल हे गिम्बल. पण आजचा माझा लुक आहे असा, मी मस्त ही लूज ब्लॅक कलरची पॅन्ट घातलेली आहे, थंडीसाठी एकदम परफेक्ट आहे. आतून त्याला फ्लिस आहे, त्यामुळे थंडी वाजत नाही बिलकुल. व्हाईट कलरचा प्लेन टॉप टी शर्ट घातलेला आहे आणि हा येलो कलरचा स्वेटर घातला आहे. मला याचा कलर खूप आवडला, कारण की असा क्यूट येलो आहे तो, असा येलो येलो नाही.
आणि फ्रेश वाटतो एकदम.
आणि I hope so या वेदरमध्ये फ्रेश दिसेल. फोटो चांगले यायला पाहिजेत आपल्याला, एवढ्या लांब मला तर फोटो तरी चांगले यायला पाहिजेत, हो ना?
हो, छान दिसतंय पण video मध्ये.
चांगले दिसतं.
हो.
Thank you. इथेच आहे हे डॅम दिसेल आता आपल्याला.
डॅम.
हो, डॅम. ऍक्च्युअल डॅमचा जो व्ह्यू पॉइंट आहे तिथे पोहोचलेलो आहोत आणि हा आहे डॅम,
हे पण खूप पाणी आहे तसं बघायला गेलं तर, आपण खूप वर आहे.
म्हणून असं दिसतंय. तरी खोल असेल तुझ्या मते हे?
भरपूर खोल
काय
मला नाही वाटत खोल, नाही खोल नाही वाटत मला.
असेल, पंधरा एक फूट खाली आहे. किती खोल असेल?
मला पाच फूट वाटतंय.
मला दहा
असेल.
तिकडे तिकडे एकदम खाली डॅमच्या वॉलच्या खाली असेल पंधरा वीस, पण इकडे जे नदी आहे ना पूर्ण, ती पाच ते दहा फूट असेल.
आणि काल जे हॉर्सशू बेंड बघितलं ना आपण, ते ह्याच नदीच्या कडेला एका ठिकाणी हॉर्सशू बेंड पण झालाय सेम असंच. तर तोही आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलाच, तुम्हाला मी दाखवलाच आहे. केवढं खोल आहे ते आणि ते पाणी अजूनही खोल आहे. चेतन म्हणत होते बरोबर आहे, दहा फूट वगैरे असेल पाणी आणि पाणी वाहतंय ते. झूम केल्यावरती समजतं. मस्त आम्ही इथे व्ह्यू एन्जॉय केलेला आहे, खूप सारे फोटो काढले. ऍक्च्युली मला एक रील काढायचा होता पण ते अजून झालं नाही आहे. सो आता थोड्या रील वगैरे काढू. बट इथे अरिझोना ट्रिपला कसं आहे की तुम्ही व्ह्यू पॉईंटला जाता, थोडंसं वॉक करता, ट्रेल्स असतात तर ते करायचे आणि त्यानंतर तुम्ही ॲक्च्युअल जिथे व्ह्यू पॉईंट आहे तिथे पोहोचता आणि मग तिथून तुम्ही एक दोन पाच मिनटं व्ह्यू बघता. माझं सारखं लक्ष मला सियाना शौर्यकडे ठेवावं लागतं. एक दोन पाच मिनटं तुम्ही तिथे व्ह्यू बघणार, मग फोटो काढणार आणि मग तिथून निघा. सो आम्ही मस्त, आमच्याकडे भरपूर टाइम आहे तर एन्जॉय करतोय सगळ्या ठिकाणी. आम्ही जास्त वेळ थांबतोय, फोटो वगैरे काढतोय.
एक नंबर वाटलंय.
अरे बोल बोल, मॉडेलिंग आपण करणार, तू बोल पहिले.
मस्त मस्तला अल्टरनेटिव्ह शोधत होतो मी.
अच्छा, it's amazing amazing.
मस्तच आहे. Amazing amazing अमेझिंग, मस्त, लय भारी.
Amazing, मस्त, लय भारी, एक नंबर.
कारण की सगळं बेस्टच आहे. मग आता किती शब्द काढ. आणि मला सारखी भीती काय वाटते की हे असे मध्ये मध्ये काटेरी झुडपत आणि त्याला लिटरली असे काटे काटे आहेत, तर मला वाटतं की ह्या दोघांपैकी कोणीतरी एक त्याच्यामध्ये पाय घसरून पडणार. सियाना शौर्य नका करू बाळांनो. हे बघ किती काटे आहेत बघ ह्याला. हे बघ शौर्य, हे बघ, हे बघा, हे किती काटेरी आहे. हा शौर्य, काट्यात पडला तर लागणार रे खूप, नको करूस.
सुजून बसशील अख्खा.
<laughs> सुश्रुत म्हणतो सुजून बसशील. आता आम्ही आलेलो आहोत नेक्स्ट स्पॉटला आणि इथे आहेत रिअल डायनोसॉरसचे फुटप्रिंट्स. तर म्हणजे पूर्ण दगडात आहेत असं तिथे गुगलवरती वगैरे लिहिलेलं आहे. आता माहिती नाही खरं आहे का खोटं आहे का काय आहे. आम्ही आलोय आता बघायला, आता आतमध्ये जाऊन बघूया. इथे तुम्हाला दिसत असेल व्हिजिटर सेंटर आहे, तर तिथून आत जायचं आहे आणि मग डायनोसॉरसचे फुटप्रिंट्स आहेत. तर मुलांना खूप इंटरेस्ट आहे बघण्यामध्ये, सो त्यांच्यासाठी खास या स्पॉटला आलेलो आहोत.
And if it's real, we run away.
There is no real dinosaurus, there is just a footprint. Okay, let's go and check.
Wow.
तर इथे लिहिलंय डायनोसॉर tracks आणि एक असा मोठा दगड ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती असं हे डायनोसॉरचे फुटप्रिंट्स आहेत.
Made by one. See? You see this little one?
या
It's magnet you want. It's your turn.
नवीन ठिकाणी आलोय म्हणजे मॅग्नेट्स तर घ्यायलाच पाहिजेत, <laughs> फ्रीज मॅग्नेट्स. सो इथे बऱ्याच प्रकारचे आहेत आणि हे इन्फॉर्मेशन सेंटर आहे. सो इथे सगळेच आहेत गोष्टी, बऱ्याचशा गोष्टी आहेत.
Get this. Because it's really realistic.
कुठलं बघू?
हा, छान आहे हे पण. शौर्य, तुझी कुठली चॉईस आहे ह्याच्यातली?
It says Horseshoe Bend on the Colorado River.
Correct, ती कोलोराडो रिव्हरच आहे. हे इकडे ऍक्च्युअल पिक्चर्सवाला आहे आणि या बाजूला हे आहे असं.
I need me, he, Gailey.
हे घेशील तू पण हे ह्याच्यावरती ते ग्लेन कॅनियनचं आहे. हे ह्याच्यामध्ये पेनी टाकायचं ना?
एक मिनिट, एक थांब शौर्य म्हणला. हा, तर पेनी
तुम्ही सिलेक्ट केलं का ते?
थांब, फिरवू नको शौर्य, ओके.
हम्म. एक पेनी टाकायचं आणि दोन क्वार्टर्स ना. हम्म. आता फिरव शौर्य.
आता फिरव फिरव. I don't know काय येईल, पण ठीक आहे, बघू.
ॲरोला ॲरो मॅच करायचा होता. फिरव शौर्य बाळा.
嗯，他们它从下面
काय होतं, होतंय की नाही?
होतंय.
掉出来的，就像你之前拿那个。
आलं.
काय आलं बघ.
We got the Roadrunner.
आलं रोड रनर.
ओ ये,
ये चलो.
There's mine. Roadrunner. I love the
बघू मला.
हे आलंय.
Rainbow Bridge.
Rainbow bridge,
आणि शौर्याचं बघू.
road runner.
Road runner आलं शौर्याचं. तर व्हिजिटर सेंटरच्या बॅक साईडला इथे ह्यांनी अ, थोडीशी अशी गॅलरी आहे आणि इथून आम्ही आत्ता बाहेर आलोय आणि इथून तुम्ही हा व्ह्यू एन्जॉय करू शकता. हा एकदमच अ, त्या डॅमच्या जवळ आहे आणि त्या बाजूला लेक पॉवेल आहे आणि इथे खाली डॅम आहे आणि तिकडे पुढे कोलोराडो रिव्हर आणि हा जो ब्रिज आहे त्याच्यावरनं आत्ता आम्ही आलो गाडीतून. तुम्ही बघू शकता केवढं ह्यूज आहे, म्हणजे आपण इमॅजिनेशनच्या बाहेर आहेत गोष्टी लिटरली. आणि एवढं खोल आहे ते, दिसताना सगळं छोटं छोटं वाटतंय पण असं बघायला गेलं तर it's huge. आणि सगळीकडे सँडस्टोन आहे, कलरफुल रॉक, ब्युटिफुल एकदम. मला तर जवळ जायला पण भीती वाटते इथे, केवढं खोल आहे बघा, खाली दिसत असेल तुम्हाला. आता आम्ही आलेलो आहोत अ, दुसऱ्या एका अट्रॅक्शनला. इथे ना छान अशी आर्च तयार झालेली आहे आणि तिथे खाली सँड असणार आहे आणि आर्चमधून एकदम बाहेर व्ह्यू असणार आहे. म्हणजे असं समजा की हा जो कॅनियन आहे त्याच्यामध्ये एक मोठं होल आहे आणि अ, तिथे अशी आर्च टाईप झालेला आहे फॉर्म. तर सगळं नॅचरली फॉर्म झालेलं आहे, त्यामुळे खूप लोक इथं व्हिजिट देतात आणि खूप लोक आवर्जून ह्या जागा बघायला येतात. एकदा तरी प्रत्येकाने इथे येऊन बघावं. लिटरली असं वाटतं की आपण दुसऱ्या प्लॅनेटवरच आहोत. अ, खूप भारी एक्सपिरियन्स आहे आत्तापर्यंतचा. आणि आत्ताचा जो सीझन आहे ना, म्हणजे डिसेंबरमध्ये इथे खूप चांगला आहे, कारण की हे डेझर्ट आहे. सो डिसेंबरमध्ये थोडीशी थंड हवा आहे तर एकदम चांगलं प्लेझंट वाटतंय.
छान प्लेझेंट वाटतंय या. आणि उन्हात ऍक्च्युली छान वाटतंय.
जर हा, आणि पण जर का उन्हाळ्यात आलो समर सीझनमध्ये तर मात्र खूप गरमी होणार, टोपीशिवाय तुम्ही वॉक नाही करू शकणार, पाण्याची बाटली लागणार.
I'm in the middle of your You need fifteen thousand gallons of water every day.
या या.
Actually, It's two.
आणि खाली सगळीकडे अशी वाळू वाळू आहे. मुलांना एवढं छान आहे खेळायला, वाळू दिसली की सुरू खेळायला, हो ना. मुलांना तसंही सगळ्याच मुलांना वाळूमध्ये खेळायला किती आवडतं.
Oh, oh.
तर ह्या आर्चचं नाव आहे बीडी आर्च आणि अशी दिसणार आहे. इथून रस्ता आहे, पूर्ण सगळा कच्चा रस्ताच आहे आणि तिकडे चालत जायचं आपल्याला इथे. तर ही आर्च इकडून अशी दिसते. ॲक्च्युली सकाळच्या वेळेस यायला पाहिजे, म्हणजे सूर्य मागे असेल आणि चांगला प्रकाश पडेल फोटोमध्ये. आता जरा फोटो चांगले येणार नाही तसं वाटतंय मला, बट let's try. आता कॅमेराज वगैरे एवढे सगळे भारी भारी आहेत की मे बी येईल सुद्धा चांगला फोटो. बट तिकडूनच आपण आलेलो आहोत वरती आणि ही आर्च आहे, हे बघा अशी. आणि आतून बघा किती मॅजिकल दिसतंय हे. आणि हे दोघं इकडे कॉर्नर मध्ये उभे.
तिथे उभे राहा.
सियाना शौर्यासाठी मस्त आहे ना खेळायला.
त्या टेक हो, त्या टेकडीवर उभं राहा, तुझा फोटो काढतो.
हा बघा कसा येतोय.
या.
चला चला,
हे काय बीच नाहीये.
बीचवर आल्यासारखं ते वाळूचे डोंगर वगैरे बनवतात. सियाना काय करतेस?
I'm sticking a tons of sand on the wall.
पण स्टिक होतीये का ह्याला?
Huh? How about look?
अरे असं कसं मी सोडून येऊ त्यांना? चल सुश्रुत म्हणतो तू चालायला चालू कर, ते येतात मागून. सियाना खालची सँड उचलते आणि त्या ह्याला स्टिक करते. ही पण सँडच आहे सगळी, हा सँडस्टोनच आहे सगळा. चल या Yes,
This is normally sand. Touch. See? It's normally sand.
बघू माझ्या हातात दे. केवढी थंड आहे ही सँड, थंड थंड आहे एकदम. आता झालेली आहे संध्याकाळ आणि आम्ही सगळे स्पॉट्स कव्हर केले पेज अरिझोना मधले आणि आता निघालेलो आहोत सेंट जॉर्जला. आणि त्याचं ते आहे I think युटामध्ये, हो ना चेतन?
येस,
युटामध्ये आहे ना सेंट जॉर्ज?
बघावं लागेल.
पण आता तिथे welcome to युटाचा बोर्ड होता, सो I think युटामध्येच आहे. आणि आम्हाला लागणार आहेत अजून दोन तास, ऍक्च्युली तीन तासाचा रस्ता आहे, तर एक तास ऑलरेडी झालाय. आणि एवढा छान आता सनसेट होतोय, मस्त दिसतंय एकदम. सुश्रुत इथे गाडी चालवतोय, म्हणजे ऍक्च्युली सुश्रुत गाडी चालवत नाहीये कारण की टेस्लाचा एफ एस डी लावलेला आहे, तर ऑटोमॅटिक गाडी चाललेली आहे. सुश्रुत फक्त बसून लक्ष देतोय. हे बघा हात बघा त्याचे.
आणि चेतन मागे आराम करतायत, मुलं झोपलेली आहेत आणि मी लक्ष ठेवते की सुश्रुत बरोबर गाडी चालवतोय का नाही. Just kidding.
म्हणजे सगळे एकमेकांवर लक्ष ठेवतात basic.
But yeah, jokes apart, आता तिकडे जाणार आणि हॉटेलमध्ये चेक इन करणार आहोत. आणि या मग आज संध्याकाळी डिनर वगैरे कुठे करायचं, काय करायचं बघायला पाहिजे. परत आपल्यासाठी म्हणजे सेंट जॉर्ज परत नवीनच एरिया आहे, सो सगळ्या गोष्टी फिगर आउट कराव्या लागतील. तसं तर गुगलवरती सगळ्या गोष्टी मिळून जातात पटापट सर्च केलं की, पण त्यातलं थोडंसं आपण बघतोच. सो तसंच. आणि हॉटेलमध्ये गेल्यावरती हॉटेल कसं आहे वगैरे या सगळ्या गोष्टी शेअर करते. इतकं सुंदर दिसतं ना बाहेर आहे बघा. मी फिल्मिंग करते तर माझं पूर्ण लक्ष असं तिकडे जात आहे आकाशामध्ये, कारण की इतके छान कलर्स वगैरे आलेले आहेत सनसेटच्या वेळेस. सो या, चला मग तिकडे जाऊ आता. Actually bye bye to Page आणि खूप मजा आली, खूप भारी आहे पेज. आम्ही बेस्ट सीझन निवडला. But yeah, all in all it was really nice stay in Page, Arizona. आता looking forward to Saint George. आता उघडलं. चलो चलो चलो, फायनली.
चलो चलो.
तर आम्हाला इथे पोहोचायला आत्ता वाजलेले आहेत, किती वाजले तो चेतन? माझं घड्याळ.
दहा.
हा, तर दहा वाजून सहा मिनटं झालेले आहेत आणि आम्हाला यायला भरपूर उशीर झाला. त्याची एक वेगळी स्टोरी आहे, ती मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन तुम्हाला. पण ॲक्च्युली आम्ही या एरियामध्ये पोहोचलो होतो संध्याकाळी सातच्या दरम्यान, सात साडेसात. हॉटेलमध्ये येईस्तोपर्यंत दहा वाजले. बट एनिवेज खूप जास्त टायर्ड आहोत आणि आता जेवण पण येताना मी टू गो आणलेलं आहे. तर आता सगळं ओपन करते मी, मुलांना पहिले जेवायला वगैरे देते. खूप गोंधळ झाला थोडा, त्यामुळं लेट होतोय. बट येस, आजचा video जर का तुम्हाला बघायला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडेदहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
Bye.
Bye.